नमस्कार, मी कीर्ती कडलग. मी गेल्या 7 वर्षांपासून बियाणे संवर्धन, देशी बियाणे संवर्धनसाठी काम करत आहे. या निमित्ताने मला महाराष्ट्राच्या विविध भागांमधून अनेक प्रकारचे बियाणे मिळाले. तसेच मीही इतरांपर्यंत बियाणे पोहोचवले. तर यावेळी माझ्या असे लक्षात आले की आपण रोज ज्या भाज्या किंवा आहार घटक घेत असतो त्यापेक्षा खूप मोठी आहार विविधता आपल्या देशात आहे. आज मी जो व्हिडिओ बनवला आहे तो स्पेशली कंदांवर बनवलेला आहे. या निमित्ताने मला जे जे कंद मिळत गेले ते सर्व कंद मला यावर्षी खाण्यास उपयोगात आणता आले. गेल्या 5 वर्षांपासून मी कंदाची लागवड करून बियाणे मिळवत आहे. यावर्षी मात्र कंद खाण्यात आले. आपणास माहीत नसणारे अन्न घटक, रानभाज्या, कंद पूर्ण खात्री असल्याशिवाय खाऊ नयेत. म्हणून मी प्रत्यक्ष जिथे हे कंद मिळतात त्या ठिकाणी जाऊन या कंदांची माहिती घेतली व मग हे कंद खाण्यास सुरुवात केली. तर हा आहे कोनफळाचा कंद. याला गराडू कंद, पर्पल याम अशी अनेक नावे विविध प्रांतानुसार आहेत. गराडू कंदमध्येच हा वेगळा प्रकार आलेला, थोडासा लांबट. हा जांभळा गराडू कंद आहे. आतून जांभळा दिसणारा असा हा गराडू कंद आहे. हा आहे सुरण. यानंतर हा विदारी कंद किंवा वेलीवरचा बटाटा या नावाने हा प्रसिद्ध आहे. हा जमिनीतला विदारी कंद, तर हा वेलीवर येणारा कंद आहे. हे काटे कणगर किंवा कणगी या नावाने प्रसिद्ध आहेत. चिपळूण या भागात हे कंद जास्त प्रमाणात लावले व खाल्ले जातात. तर हे जे गोल गोल दिसत आहेत ते आहेत करांदे. हे पण बऱ्याचपैकी लोकांच्या खाण्यात आहेत असे लक्षात आले. हा करंद्याचा जमिनीतला कंद आहे. तर हे वेलीवरचे कंद, हे खूप छोटे कंद मला मिळालेले आहेत. हा आहे घोरकंद. हा उकडून खाल्ला जातो. तर एकूणच हे सर्व कंद उकडून, काप करून, फ्राईज करून किंवा भाजी करून खाल्ले जातात. आपल्याच महाराष्ट्रातील ही वनसंपदा, पौष्टिक आहाराची विविधता आपणा सर्वांना माहिती व्हावी. आपल्या नवीन पिढीच्या खाण्यात विदेशी खाद्यपदार्थ येतात, परंतु आपल्या या मूळ खाण्यापासून आपली नवीन पिढी दूर जात आहे. म्हणूनच आपण पालक पिढी म्हणून सर्वांनी आपल्या नवीन पिढीला चांगले अन्न खाण्यास मिळेल यासाठी आपल्या रानभाज्या, कंद याविषयी माहिती घेऊया. ते आपल्या आहाराचा भाग बनवूया. ते आपल्या परसबागेत लावून त्याचा अनुभव घेऊया. कुठलीही रासायनिक औषधे न मारता सहजपणे येणाऱ्या या रानभाज्या, कंद यांचे संवर्धन करून आपल्या व आपल्या पर्यावरणाचे रक्षण करूया. देशी बियाणे संवर्धनास हातला हातभार लावूया.